तू म्हणतास वास्तुशास्त्र दो, दोष कोणता आहे? पहिला दोष पहिला दोष असतो भूमीचा दोष. म्हणजे ज्या जागेवरती आपण वास्तू बांधणार आहोत पहिला दोष असतो त्या भूमीचा दोष. नंबर दोन, दुसरा दोष असतो त्याच्यासाठी वापरणारी आपण वीट, वाळू, माती जे काही असेल त्या सगळ्याचा दोष. नंबर तीन, जो करणारा व्यक्ती आहे त्याचा दोष. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येतात, त्याचा परिणाम काय होतो, त्या घरामध्ये दोष उपन उत्पन्न होतो करते वेळेमध्ये, म्हणजे बनवता वेळेमध्ये. आणि ज्या वेळेमध्ये ते घर पूर्ण झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक व्यक्ती येऊन बसत असतो, त्याला आपण कोण म्हणतो, कोण म्हणतात त्याला? वास्तुपुरुष, बरोबर. की ज्याला आग्नेय कोपऱ्यामध्ये, किचनच्या जवळ आग्नेय कोपऱ्यामध्ये त्याला ठेवलं जातं. कोण या वास्तुपुरुष माहिती आहे तुम्हाला? अंधकासूर नावाचा असुर होता राक्षस, आणि भगवान शंकर या दोघांचं घनघोर युद्ध झालं बऱ्याच वर्ष. बऱ्याच वर्ष युद्ध झाल्यानंतर त्या दोघांचा घाम या मृत्यू लोकावरती पडला आणि त्याच्यामध्ये एकाची उत्पत्ती झाली. काय नाव होतं त्याचं? धरतीपुत्र. हा धरतीपुत्र म्हणून जन्माला आला. अशी जे अकराळ विक्राळ होता, जन्म झाल्यानंतर त्याला राहायचं कुठं, खायचं कुठं, वागायचं कसं काहीच माहिती नव्हतं. तो जगाला उपद्रव करू लागला, त्रास करू लागला. भगवान शंकर आले, म्हटलं एक असुर मारला नाही तर दुसरा असुर उत्पन्नच होतो. आल्यानंतर त्याला विचारलं, तो म्हटला मी तुमच्या घामापासून निर्माण झालेलो आहे, पण मला राहायचं कुठं हे मला माहीत नाही, माझं कार्य काय हे मला माहीत नाही. कारण माणसाला राहण्याचं ठिकाण आणि आपल्या कार्याची दिशा जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत त्याचं जीवन हे सैरावैर असतं. आपल्या भाषेत सैराट असतं नाही का, हो, त्याचं जीवन हे सैरावैर असतं. मग त्या वेळेमध्ये जगन्याता जगना जगाची उत्पत्ती केली, त्या ब्रह्मदेवाच्या जवळ त्याला नेलं गेलं आणि ब्रह्मदेवानं सांगितलं, बाबा ज्या ठिकाणी नवीन वास्तू तयार होते ना, जोपर्यंत तिचं पूजन होत नाही त्या ठिकाणी तुझं वास्तव्य राहील, त्या ठिकाणामध्ये तू राहायचं. ठीक आहे, राहण्याची जागा कळाली. कार्य काय करू? कार्य करायचं. जो व्यक्ती वास्तू शांत करणार नाही त्याच्या जीवनामध्ये तू अशांती टाकायची, त्याच्या आयुष्याची शांती तू भंग करायची. ज्या वेळेमध्ये तुला आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तुपुरुष कसा झोपवतात, असा पालथा, बरोबर ना, हो पालथा झोपवतात. त्याच्यामध्ये बरेच विधी सांगितले. औदुंबर म्हणजे उंबराची जी लाकडाची पेटी करावी लागते, त्याला नऊ प्रकारचे धातू लागतात, अनेक प्रकारची विधी सांगितली. त्याच्यामध्ये तो त्याच्यामध्ये ठेवावा लागतो आणि त्याचा कायम आशीर्वाद असतो. जे तुम्ही घरात कार्य करताना तो कायम तथास्तु म्हणत असतो, त्याचा आशीर्वाद काय? तथास्तु. तुम्ही जर घरामध्ये पाऊल ठेवल्याबरोबर जर भांडण करत असाल तो म्हणतो तथास्तु. आलं का लक्षामध्ये? महिला मंडळाचा स्वयंपाक करत असताना जर याची त्याची उनी करत असेल, तोंडाने अपशब्द बोलत असेल, तो म्हणतो तथास्तु, त्याचा परिणाम खाणाऱ्यांची बुद्धी तशी होते. जर तुम्ही तिथं आल्यानंतर घरामध्ये जर शांतता असेल तर तो म्हणतो तथास्तु, कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये शांत राहते. जो आशीर्वाद देतो त्यांना जी घटना होईल त्याच्या डबल होत राहते. त्यावेळेमध्ये तिथं त्याला गाडलं जातं. गाडल्याचा परिणाम असा होतो की ज्यावेळेस त्याच्याजवळची असणारी जी वाईट विकार आहे, जी बुद्धी आहे, ती शक्ती आहे, ती शक्ती थांबली जाते. त्यासाठी वास्तुशांती करावी लागते. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
चला पुढे अजून का का करावी? मगाशी मी सांगून गेलो, जमिनीचा दोष असतो. ही जमीन, ही पृथ्वी हजार वर्षापूर्वी निर्मित झालेली आहे. आज ज्या जागेवरती आपण आहोत या जागेवरती हजार वर्षापूर्वी काय झालं आपल्याला माहित नाही. मुघल साम्राज्य होतं, ब्रिटिशांचं साम्राज्य होतं, आपले वाडवडील आता इथं आले, युद्ध झाले, बऱ्याचशा काही काही गोष्टी झाल्या. कधी कधी एखाद्या जागेवरती हजार वर्षापूर्वी काय झालं असेल हे आपल्याला माहित नाही. परिणाम एखादी जर चुकीची गोष्ट झाली असेल तर तो दोष त्या भूमीला लागलेला राहतो. आणि ज्यावेळेस त्या भूमीवरती आपण एखादी वास्तू उभी करतो त्यामुळे त्या भूमीचा दोष त्या वास्तूला लागल्याशिवाय राहत नाही. आणि पूर्वीचा याच्यात सांगतो, अलीकडच्या कालखंडामध्ये अजून पाच पन्नास वर्षाच्या जवळच अशी परिस्थिती होती. आपल्या घरातला एखादा जर व्यक्ती गेला तर पूर्वी अग्निसंस्कार करत नव्हते. ते काय करायचे, आपल्या शेतामध्ये न्यायचे, तिथं खड्डा खणायचे, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला पुरून घ्यायचे. बरोबर? न जाणो हजार वर्षापूर्वी, कितीतरी वर्षापूर्वी ज्या ठिकाणी आपण घर बांधतो तिथं कुणाला पुरलेलं नाही ना, तिथं कुणाचं युद्ध झालं नाही ना. कधी कधी काही लोकांचा पाया घेत असताना हाडाचे सांगडे सापडतात, सापडतात ना. याचा अर्थ असा आहे त्या भूमीला दोष लागले असतो. त्या भूमीला दोष रहित करण्यासाठी वास्तूची शांती करावी लागते. नंबर दुसरा मुद्दा. नंबर तिसरा मुद्दा, या घरासाठी जे आपण मटेरियल वापरतो ना, ते ज्या भट्टीवरती तयार झालं ते कसं झालं, कुणी केलं हे आपल्याला माहिती नाही. ज्या जागेवरनं कुंभारदादानं माती उचलून नेली त्या जागेवरती कुणाला पुरलं हे सुद्धा आम्हाला माहिती नाही. पण आम्ही माती तिथली आणली, विटा तिथले बनवल्या, म्हणजे अप्रत्यक्षरित्या दोष तो लागला. पुढे चला, आता वाळू बंद झाली. पण ज्या वेळेमध्ये आपल्या घराच्या कामासाठी आपण वाळू आणतो ना, वाळू आणल्यानंतर त्या वाळूमध्ये असे पांढरे पांढरे काहीतरी तुकडे असतात बघा. ज्यावेळेस ते तुकडे आपण हातावरती घेऊन चोळले तर त्याचा भुगा होतो. ते काय आहे तुम्हाला माहिती आहे का? ती माणसाची हाडं आहेत. तुम्हाला सांगाल कसं काय सांगून जाईल मी तुम्हाला. ज्या वेळेमध्ये अग्निसंस्कार होतो, दुसऱ्या दिवशी सावडण्याचा कार्यक्रम होतो, लोक अस्थि उचलतात थोडा आणि बाकीच्या राहिलेल्या गंगेमध्ये सोडून देतात. ज्यावेळेस ती मोठी मोठी हाडं कुठून वाहते, दगडाला आपटत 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 एवढा लहान त्याचा भुगरा होतो का तो मातीमध्ये म्हणजे त्या वाळूमध्ये येतो आणि अप्रत्यक्षरित्या एखाद्या मेलेल्या माणसाचं नाही, हजार मेलेल्या माणसाची हाडं आहेत ना, ती आपण प्लॅस्टरमध्ये घराला चिटकवतो. बरोबर ना?
हे सत्य आहे. या सगळ्या गोष्टी करतो, त्याचा परिणाम असा होतो, त्या सगळ्या गोष्टीचा दोष हा आपल्या घराला लागल्याशिवाय राहत नाही. घरामध्ये अशांतता निर्माण होते. या सगळ्या गोष्टी पुढचं येणारं जे काय आहे ते टाळण्यासाठी आणि ते थांबवण्यासाठी वास्तू शांत करणं ही खूप गरजेची आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
इथपर्यंत कळालं. आता अशांत असणाऱ्या वास्तूमध्ये जर एखादा व्यक्ती राहिला त्याला त्रास कसा होतो हे मी तुम्हाला सांगून जाईल आणि माझ्या अभंगाच्या मूळ विषयाकडे येईल. माणसाचे तीन गण असतात. ज्या वेळेमध्ये लग्न ठरवण्याची वेळ येते ना, तर ब्राह्मण काकाकडे जाऊन हे गण काढावे लागतात पहिल्यांदा. मनुष्यगण, देवगण आणि राक्षसगण. ह्या तीन गणाची मृत्यू लोकांमध्ये माणसं राहतात. जो देवगण आहे त्याला त्या घरामध्ये त्रास होत नाही, बरोबर? जो राक्षसगण आहे त्यालाही त्या घरामध्ये त्रास होत नाही, पण ज्याचा मनुष्यगण आहे त्याला त्या घरामध्ये त्रास झाल्याशिवाय राहत नाही. काय त्रास होतो? अचानक काही नसताना जिन्यावरनं येता येता असं म्हणतात, बरीचशा लोकांच्या कंप्लेंट असतात, महाराज नवीन घर बांधलं, माझी पत्नी जिन्यावरनं खाली येत असताना सहज पाय घसरला, जिन्यावरनं खाली पडली, पायच मोडून गेला. याचं कारण काय? याचा अर्थ असा का त्या माऊलीचा गण मनुष्यगण असेल. कधी कधी स्वयंपाक करता करता अचानक फळीवरचा डबा सरकत सरकत येतो आणि बाईच्या डोक्यात पडतो, तिथं कुणीच नसतं. आपल्याला वाटतं पडला कसा, लोक म्हणतात काही कुठंतरी भूकंप झाला असेल, त्याचा धक्का पडला म्हणून पडला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्या पाठीमागं सुद्धा कारण आहेत. जोपर्यंत वास्तू शांत होत नाही तोपर्यंत त्या घरामधल्या माणसाला त्रास होतो. काही काही लोक झोपतात, काहींची कंप्लेंट आहे पहा, काही लोक झोपली नवीन घरामध्ये त्यांना दडपतं. दडपतं कळतं का तुम्हाला? शुद्धीमध्ये माणूस असतो, तो हातपाय हलवतो, तो आवाज देतो, शेजारच्याला ऐकायला जात नाही, त्याला म्हणतात दडपणं. त्याचा श्वास बंद होतो. या सगळ्या क्रिया ज्या होतात ना, या सगळ्या क्रिया वास्तूच्या दोषामुळे होत असतात. त्यामुळं मुळामध्ये वास्तूची शांत करणं हे गरजेचं आहे. मला वाटतं एवढी कारणं तुमच्यासाठी बाद झाली आता, हे की नाही? याच्यावरनं कमीत कमी ज्यानं केली नसेल त्यानं करून घ्या. कीर्तन ठेवा ही मी अजिबात म्हणत नाही, पण वास्तू शांत मात्र करून घ्या. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
विठाला विठ्ठला विठ्ठला.